मध्ये पालघर जिल्ह्यातील माझे सहकारी विक्रमगड विधानसभेचे आमदार श्री श्री भुसारा साहेब इथे उपस्थित आहेत. गेल्या पाच वर्षापासून आम्ही वाढवण बंदराला विरोध करत आहोत. आम्ही नेहमी विरोध दर्शवलेला आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जे काही प्रकल्प येत आहेत हे जवळपास भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करणारे प्रकल्प आहेत. खरं म्हणजे वेदांता फॉक्सकॉन सारखे आणि मेडिकल सारखे अनेक जे काही प्रकल्प होते ते खरं म्हणजे महाराष्ट्रात त्याची गरज होती. त्या प्रकल्पातून महाराष्ट्रातील जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना रोजगार मिळाला असता, परंतु ते प्रकल्प इथे न ठेवता ते गुजरातमध्ये नेले गेले. आणि पालघर जिल्ह्यामध्ये जे काही वाढवण बंदर आहे साधारणतः तिथे जास्तीत जास्त नोकऱ्या जर मिळाल्या, रोजगार जर मिळाला तर ते हजार ते दोन हजार मिळतील, परंतु किनारपट्टीवर राहणारा जो मच्छीमार आहे हा साधारणतः लाख दोन अडीच लाखाचा जो त्या संख्येमध्ये जो मच्छीमार आहे हा उद्ध्वस्त होणार आहे. आणि म्हणून काही दिवसातच म्हणजे केंद्राचं सरकार स्थापन झाल्यानंतरच आठवडाभरापूर्वीच या वाढवण बंदराला मंजुरी दिलेली आहे, परंतु तिथे स्थानिकांचा विरोध आहे आणि आताही मोठ्या प्रमाणामध्ये तिथे विरोध आहे. हा प्रकल्प रद्द झालाच पाहिजे, कारण मच्छीमार तर उद्ध्वस्त होणार आहेच, पण त्याच्या जोडीने तिथला जो पालघर जिल्ह्यामध्ये जो शेतकरी आहे, मोठा शेतकरी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये अल्पभूधारक आहे, ज्याचं पूर्ण उदरनिर्वाह त्याचा चरितार्थ हा त्या जमिनीवर एक दोन एकरचा जो तुकडा आहे त्याच्यावर चालतो, ती जमीन ही उद्ध्वस्त होणार आहे. आपल्याला सर्वांना बऱ्यापैकी माहिती आहे की पालघर जिल्ह्यातून bullet train, superfast highway, freight corridor असे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारे, पालघर जिल्ह्याला बेचिराग करणारे प्रकल्प जात आहेत. अजूनही तिथे शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यातल्या त्यात हे वाढवण बंदर आज लोकांचा तीव्र विरोध असताना सुद्धा जबरदस्ती पालघर जिल्ह्यातील आम्हा सबंध नागरिकांवर हे लादलं जात आहे. आणि म्हणून आमचा याला नेहमी विरोध राहणार, पुढे विरोध राहणार, ते रद्दच झालं पाहिजे. नाहीतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यामध्ये अतिशय तीव्र आंदोलन होणार आहे. रेल्वे रोको होतील, हायवे रोको होतील, कोणत्याही प्रकारचे आंदोलन हे मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आणि म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये हे वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर सर याच्या सर याच्यामुळे जलजीवन रद्द होणार आहे, विसर्जन त्याच्यासोबतच समुद्रात असलेल्या अनेक प्रजातींचं सुद्धा नुकसान होण्याची बाब जी आहे ती समोर आली होती, त्या संदर्भात काय सांगा?
ही मोठी शक्यता आहे, कारण डहाणूमध्ये जे काही खाचन भाग आहे, जे खाडीचा भाग आहे, त्याच्यामध्ये हे मच्छीचं प्रजनन होत असतात. त्या तिथे मोठ्या प्रमाणामध्ये मँग्रोव्ह आहे, त्या मँग्रोव्हच्या झाडाच्या आधार आधारे हे मच्छीचे प्रजनन करत असतात. आणि हे जर वाढवण बंदर झालं, त्यातल्या त्यात बोईसर साहेब जवळच, वाढवण बंदरच्या जवळच हे अणुऊर्जा केंद्र आहे, तो सुद्धा एक धोका आहे मोठा भविष्यामध्ये. आणि म्हणून वाढवण बंदर हा तिथे नको आहे, पालघरवासियांना नको आहे, हे जबरदस्ती लादले जात आहे.
आमदार साहेब, पेशा पेशा भरती संदर्भात काय सांगाल?
पेशा भरती ही गेल्या पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून याच्यामध्ये आम्ही सर्वच पालघर जिल्ह्यातले विधानसभा सदस्य आम्ही हा मुद्दा लावून धरलेला आहे की पालघर जिल्ह्यामध्ये पेशा भरती ही झाली पाहिजे. आज मुलं शिकून घरी राहिलेली आहेत. पालघर जिल्हा हा बहुल आदिवासी जिल्हा असल्यामुळे तिथला जो काही शिकलेला जो तरुण आहे हा त्याचे घरचं कुटुंब वाट बघतंय की आज ना उद्या माझ्या मुलांना कुठे ना कुठे रोजगार मिळेल. आणि त्यातल्या त्यात शिक्षकाच्या जागा न भरल्यामुळे शैक्षणिक क्षेत्रामध्ये पण तिथे मुलांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आणि जो बेरोजगार तरुण आहे याचा दिवसेंदिवस वय वाढत चाललेलं आहे आणि सरकारच्या अति भविष्यामध्ये त्याला हा रोजगार त्याच्यापासून हिरावून घेतला जाणार आहे. आणि म्हणून या पेशा भरतीची काटेकोर अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्वरित झाली पाहिजे, अशी आमच्याला शासनाला मागणी आहे.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.